पेरणोली जिल्हा परिषद आणि पंचायत समिती उमेदवारांचा संयुक्त प्रचार. सरंबळवाडी ते वाटंगी गावात नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. भाजप कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत प्रचाराला चैतन्य.
पेरणोली जिल्हा परिषद मतदारसंघाचे भारतीय जनता पार्टीचे अधिकृत उमेदवार जयवंत मसणू सुतार, वाटंगी पंचायत समितीचे उमेदवार समीर दशरथ पारदे आणि पेरणोली पंचायत समितीच्या उमेदवार स्मिता उत्तम देसाई यांनी संयुक्तपणे प्रचार दौरा केला. या प्रचार दौऱ्यात मतदारांशी थेट संवाद साधत विकासाभिमुख धोरणं आणि आगामी कामांचा आराखडा मांडण्यात आला. या दौऱ्यात सरंबळवाडी, सुळे, लाकूडवाडी, हंदेवाडी, कोळिंद्रे, मल्लिग्रे, शृंगारवाडी, शिरसंगी आणि वाटंगी या गावांचा समावेश होता. प्रत्येक गावात उमेदवारांचं नागरिकांनी स्वागत केलं. प्रचारादरम्यान ग्रामस्थांनी आपल्या समस्या मांडल्या तर उमेदवारांनी त्या सोडवण्यासाठी प्रयत्नशील राहण्याचा विश्वास दिला. या भेटींमुळे प्रचाराला मोठ्या प्रमाणात उत्साहाचं वातावरण निर्माण झालं. या प्रचार दौऱ्यात साईनाथ कांबळे, नारायण रेडेकर, निलेश आजरेकर, सुरेश सावंत, सुभाष चव्हाण, सुरेश चव्हाण, प्रकाश पाटील, रमेश बुगडे यांच्यासह भारतीय जनता पार्टीचे अनेक कार्यकर्ते उपस्थित होते. गावोगावी मिळालेल्या उत्स्फूर्त प्रतिसादामुळे भाजप उमेदवारांमध्ये आत्मविश्वास वाढला असून प्रचाराला अधिक गती मिळाल्याचं चित्र दिसून आलं.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.